पैशाच्या बाबतीत यशस्वी होण्यासाठी बुद्धिमत्ता नाही, वर्तन जास्त महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या यशस्वी म्हणतो, तेव्हा आपल्याला वाटतं की तो माणूस खूप हुशार असेल, शिकलेला असेल किंवा शेअर मार्केटमधलं तज्ज्ञ असेल. पण Morgan Housel आपल्या the psychology of money या पुस्तकात सांगतो की पैशामध्ये यश मिळवण्यासाठी बुद्धिमत्ता नाही, तर वागणूक म्हणजे वर्तन खूप जास्त महत्त्वाचं असतं. इतिहास सांगतो की खूपच हुशार लोकसुद्धा अनेक वेळा चुकीचे आर्थिक निर्णय घेतात आणि काही सामान्य समज असलेली लोकं शिस्त, संयम आणि सवयींमुळे मोठी संपत्ती कमावतात. पैशाचे निर्णय कधीच फक्त कागदावर किंवा गणिताने घेतले जात नाहीत. ते घेतले जातात आपल्या मनाच्या अवस्थेनुसार, कधी घाबरून, कधी हवेखोर होऊन, कधी गोंधळून. हाच फरक वर्तनाचा आहे. एखाद्याला शेअर मार्केटची संपूर्ण माहिती असू शकते, पण मार्केट कोसळल्यावर जर त्याने घाबरून सगळे शेअर्स विकले तर नुकसानच होणार. दुसरीकडे एखादा सामान्य माणूस जर दर महिन्याला थोडं थोडं गुंतवत राहिला, खर्चावर नियंत्रण ठेवलं आणि धीर धरला, तर तो वेळेच्या ओघात श्रीमंत होऊ शकतो. संयम, सातत्य आणि चांगल्या सवयी या गोष्टी बुद्धिमत्तेपेक्षा जास्त परिणामकारक ठरतात. एक उदाहरण बघा. रॉनल्ड रीड नावाचा एक साधा सफाई कामगार होता. त्याने मोठं पगार कधीच कमावला नाही, पण शांतपणे आणि शिस्तीने पैसे बचत करत गेला आणि गुंतवत गेला. शेवटी तो कोट्याधीश झाला. याउलट अनेक सिनेकलाकार, खेळाडू किंवा लॉटरी लागलेली माणसं काही वर्षांतच कंगाल झाली, कारण त्यांच्याकडे पैसा होता पण योग्य वागणूक नव्हती. शिकलेपण किंवा बुद्धिमत्ता नसली तरी चालते, पण योग्य आर्थिक वर्तन नसेल तर पैसा टिकत नाही. आजकाल आपल्याला बऱ्याच ठिकाणी शेअर मार्केटचे टिप्स, गुंतवणुकीचे सल्ले आणि अनेक योजना ऐकायला मिळतात. पण खऱ्या अर्थाने फार थोडे लोक भावनांवर ताबा ठेवणं, संयम बाळगणं आणि दीर्घकालीन नियोजनात सातत्य ठेवणं याविषयी बोलतात. हे सगळं वर्तनावर आधारित असतं, म्हणजे नम्रता, संयम आणि आत्मनियंत्रण. याच गोष्टी आपल्याला स्वतःपासून वाचवतात आणि पैशाच्या बाबतीत यशस्वी बनवतात. सरते शेवटी पैसा तुमच्या बुद्धीचा नाही, तर तुमच्या वर्तनाचा आदर करतो. जो माणूस भावनांवर ताबा ठेवतो, खर्चावर नियंत्रण ठेवतो आणि सातत्याने गुंतवणूक करतो, तोच खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या यशस्वी होतो.
नशीब आणि जोखीम, एकाच घरातील भावंड. The psychology of money या पुस्तकात लेखक Morgan Housel एक फार महत्त्वाचं आणि डोळे उघडणारे सत्य सांगतो. नशीब आणि जोखीम हे दोघं एकमेकांचे भाऊ आहेत. दोघंही एकाच मुळातून येतात, अनिश्चितता आणि योगायोग. आपण जसं वाऱ्याला पाहू शकत नाही, तसंच यशामागचं नशीब किंवा अपयशामागची जोखीमसुद्धा थेट दिसत नाही.
कधी एखादी व्यक्ती चांगले निर्णय घेऊनही अयशस्वी होते, ती जोखीम असते. तर एखादी व्यक्ती चुकीच्या पद्धतीने काम करूनही यशस्वी होते, ते नशीब असतं. उदाहरण म्हणून बिल गेट्सचा विचार करा. तो अतिशय हुशार आणि मेहनती आहे, पण त्याचं खरं नशीब हे होतं की तो ज्या शाळेत शिकला ती शाळा एकोणीसशे सत्तरच्या काळात संगणक असलेली मोजकी शाळांपैकी एक होती. ही गोष्ट त्याच्या आयुष्याला वळण देणारी ठरली. त्याचा एक मित्र केंट एव्हन्स तितकाच हुशार होता, पण तो लवकरच एका अपघातात मरण पावला. यश आणि अपयश यामागे केवळ पात्रता नाही, तर नशीब आणि जोखीम यांचा मोठा वाटा असतो. ह्या गोष्टी आपल्याला विनम्र राहायला शिकवतात. आपण अनेकदा लोकांचं यश पाहून त्यांचं अनुकरण करतो, पण त्यांच्या यशामागे लपलेलं नशीब आपल्याला दिसत नाही. तसंच एखादी व्यक्ती अयशस्वी झाली की आपण लगेच तिच्यावर टीका करतो, पण कदाचित ती फक्त चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी होती. त्यामुळे आपण स्वतःवर आणि इतरांवर फार कठोरपणे निर्णय घेऊ नयेत. हॉसेल सांगतो की हे लक्षात ठेवा, आपल्या हातात सगळं नसतं. कधी आपण उत्तम नियोजन करत असतो, पण तरीही गोष्टी बिघडतात, ही जोखीम. आणि कधी काहीही विशेष न करता संधी मिळते, हे नशीब. म्हणूनच आपण आपल्या यशात थोडीशी नम्रता आणि अपयशात थोडंसं समजूतदारपण ठेवलं पाहिजे. ही समज आपल्याला आयुष्यात जास्त शांत आणि समतोल ठेवते. आपण इतरांशी स्पर्धा करणं थांबवतो. प्रत्येकाचा यशामागे आणि अपयशामागे दिसत नसलेले अनेक घटक काम करत असतात. त्यात सगळ्यात मोठं असतं नशीब आणि जोखीम. ही दोन अदृश्य पण प्रभावी भावंड.
कधीच पुरेसं वाटत नाही याचा विचार करा. The psychology of मनीमधून एक महत्त्वाचा धडा. The psychology of money या पुस्तकात Morgan Housel यांनी एक अतिशय महत्त्वाचं आणि डोळे उघडणारे सत्य सांगितलं आहे. कधीच पुरेसं वाटत नाही. म्हणजे कितीही पैसे मिळाले, कितीही यश मिळालं, कितीही संपत्ती जमवली, तरी जर आपल्या अपेक्षा आणि इच्छाच त्यापेक्षा जास्त वेगाने वाढत असतील, तर आपण कधीच समाधानी होणार नाही. ही एक अशी सापळ्यासारखी मानसिकता आहे जिथे आपण धावत राहतो पण पोचत कुठेच नाही. ते राजत गुप्ता यांची उदाहरण देतात, ज्यांच्याकडे भरपूर यश, सन्मान आणि कोट्यावधींची संपत्ती होती. तरीसुद्धा त्यांनी आणखी थोडे अधिक मिळवण्यासाठी बेकायदेशीर मार्गाचा अवलंब केला आणि अखेर सर्व काही गमावलं. कारण त्यांच्यासाठी इतकं पुरेसं आहे हे म्हणणं शक्य झालं नाही. याउलट काही लोक अगदी साधं जीवन जगतात, पण त्यांना जे मिळालंय त्यात समाधान वाटतं आणि खरी श्रीमंती हीच आहे. पुरेसं ही संख्या नाही, ती एक वृत्ती आहे. आपल्याकडे किती आहे यापेक्षा आपण त्यात समाधानी आहोत का हे जास्त महत्त्वाचं आहे. जर आपण सतत इतरांशी तुलना करत राहिलो, कोणाकडे जास्त घरं आहेत, कोणाचा व्यवसाय मोठा आहे, कोण जास्त कमावतो, तर आपल्याला स्वतःबद्दल कायम अपूर्ण वाटत राहील.
पण जर आपण थांबून स्वतःच्या आयुष्याकडे पाहिलं, आपल्याकडे आरोग्य आहे, कुटुंब आहे, निवारा आहे, थोडी बचत आहे, तर आपण लक्षात घेऊ की आपल्याकडे खूप काही आहे. या धड्याचा खरा अर्थ असा आहे की जर आपण अजून थोडं जास्त मिळालं तर बरं होईल यामागे धावत राहिलो, तर आपण झोप, समाधान आणि आपली माणसं हरवू शकतो. पण जर आपण ठरवलं की माझ्यासाठी हेच पुरेसं आहे, तर आपण खरं सुख शोधलेलं असतं. आजच्या सतत स्पर्धा करणाऱ्या आणि जास्त जास्त गोष्टी दाखवणाऱ्या जगात माझं मला पुरेसं आहे असं म्हणणं ही एक शहाणपणाची, शांततेची आणि स्वतंत्रतेची निवड आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा वाटेल की थोडं अजून मिळालं तर बरं होईल, तेव्हा स्वतःला विचार करा, यासाठी मी काय गमावणार आहे आणि खरंच याची खरंच गरज आहे का? आपलं पुरेसं आपणच ठरवायला हवं, कारण ते ठरवल्यावर आपण पैसा नव्हे तर खऱ्या अर्थाने शांती आणि समाधान मिळवतो.
कंपाऊंडिंग ही पैशाच्या दुनियेत ही सर्वात शक्तिशाली पण अनेकदा दुर्लक्षित संकल्पना आहे. मॉर्गन हाऊसेल यांनी त्यांच्या the psychology of money या पुस्तकात ही कल्पना फारच सुंदर पद्धतीने स्पष्ट केली आहे. कंपाऊंडिंग म्हणजे केवळ व्याजावर व्याज मिळणं नव्हे, तर तुमच्या पैशावर वेळोवेळी वाढत जाणारा नफा, जो अनेक वर्ष टिकून राहिल्यास आश्चर्यकारक परिणाम देतो. ही प्रक्रिया सुरुवातीला हळू वाटू शकते, पण ती जितकी जास्त काळ सुरू राहते तितकी ती शक्तिशाली ठरते. हाऊसेल यांनी याचे उत्तम उदाहरण वॉरन बफेटचं दिलं आहे. लोकांना वाटते की बफेट हुशार गुंतवणूकदार आहेत, पण त्यांच्या यशामागचं खरं कारण म्हणजे त्यांनी खूप लवकर गुंतवणूक सुरू केली आणि ती न थांबवता नव्वदव्या वर्षापर्यंत चालू ठेवली. त्यांच्या संपत्तीचा बहुतांश हिस्सा पन्नासाव्या वर्षानंतरच जमा झाला. हीच संचिताची जादू आहे. याचं उदाहरण म्हणजे एखादा छोटासा गोळा, जो डोंगरावरून खाली येताना हळूहळू बर्फ गोळा करत मोठा होत जातो. सुरुवातीला काहीच फरक पडत नाही, पण जसजसा वेळ जातो तसतसा तो अधिक वेगाने मोठा होतो. तसंच तुमचं संपत्तीही वाढतं, जर तुम्ही वेळ, संयम आणि सातत्य राखलं तर. ही प्रक्रिया सांगते की जास्त परतावा मिळवण्यापेक्षा जास्त काळ टिकवून ठेवलेली सरासरी परताव्याची गुंतवणूक ही अधिक शक्तिशाली असते. लोक चटकन पैसे दुप्पट करायचा प्रयत्न करतात, पण त्यामुळे ते जोखीम घेतात आणि तोटा सहन करतात. हाऊसेल सांगतात की मोठं संपत्ती निर्माण करणं म्हणजे एक शर्यत नसून एक सहनशक्तीची परीक्षा आहे. संचिताची ताकद ही केवळ पैशापुरती मर्यादित नाही, ती सवयींमध्ये, नात्यांमध्ये आणि ज्ञानातही दिसते. पण पैशाच्या संदर्भात ती ताकद वेळ आणि संयम यांच्या साथीने जास्त प्रभावी ठरते. अनेक लोक ही प्रक्रिया मध्येच थांबवतात. बाजार घसरतो म्हणून घाबरतात, नवीन ट्रेंड्समध्ये उडी घेतात किंवा ताबडतोब खर्च करायला पैसे काढतात आणि त्यामुळे संचिताचं काम अर्धवट राहतं. पण जर तुम्ही शांतपणे, सातत्याने आणि विश्वासाने गुंतवणूक चालू ठेवली, तर अगदी छोटासा पैसाही भविष्यात मोठं रूप घेऊ शकतो. शेवटी संचयाचं सामर्थ्य ही कोणतीही जादू नाही, ती केवळ गणित, संयम आणि काळ यांचा संयमित संगम आहे. ज्यांनी त्याचं महत्त्व समजून घेतलं आणि त्याला पुरेसा वेळ दिला, त्यांनी अशी संपत्ती निर्माण केली आहे की जी इतरांसाठी अविश्वसनीय वाटते.
आपल्या आजूबाजूला आपण संपत्तीचे मोजमाप नेहमी दिसणाऱ्या गोष्टींवर करतो. मोठं घर, महागडी गाडी, ब्रँडेड कपडे, परदेशी सहली.
पण the psychology of money या पुस्तकात मॉर्गन हाऊसल एक फारच महत्त्वाची आणि डोळे उघडणारी गोष्ट सांगतो. खरी संपत्ती म्हणजे जी दिसत नाही ती. ती अशी आहे की जी आपण खर्च न करता जपलेली असते, म्हणजे बचत, गुंतवणूक आणि भविष्यासाठी साठवलेली रक्कम. ही संपत्ती कुठेही झळकवलेली नसते, पण ती आपल्याला शांत झोप, आत्मनिर्भरता आणि सुरक्षितता देते. समस्या अशी आहे की आपण दिसणाऱ्या गोष्टींनी प्रभावित होतो. एखादी व्यक्ती महागडी गाडी चालवत असेल तर आपल्याला वाटतं की ती खूप श्रीमंत आहे. पण आपल्याला काय माहीत, कदाचित तिने कर्ज काढून ती गाडी घेतली असेल आणि तिच्याकडे बचत शून्य असेल. दुसरीकडे एक साधं राहणं असलेली व्यक्ती जी प्रत्येक महिन्यात संयमानं गुंतवणूक करत आहे, कदाचित खरं तर खूपच श्रीमंत असेल, पण तिची संपत्ती दिसत नसल्यामुळे आपण तिच्या यशाची दखल घेत नाही. हाऊसल सांगतो की जर आपण लोकांना आपल्या पैशांचं प्रदर्शन करण्यासाठीच खर्च करत असू, तर आपल्याकडे प्रत्यक्षात कमी पैसे उरतात. खरी संपत्ती म्हणजे ती क्षमता की जी वापरूनही आपण खर्च करत नाही. तीच संपत्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यातील निर्णय स्वखुशीनं घेण्याची ताकद देते. कधी निवृत्त व्हायचं, कुठली नोकरी स्वीकारायची, कोणत्या क्षणी मदत करायची आणि सर्वात महत्त्वाचं, आर्थिक तणावाशिवाय जगायचं. ही संकल्पना आपल्याला एक खूप मौल्यवान धडा शिकवते. श्रीमंत दिसण्याचा प्रयत्न करू नका, खरंच श्रीमंत व्हा. जर तुम्ही प्रत्येक मिळालेला पैसा इतरांना दाखवण्यासाठीच खर्च करत असाल, तर कदाचित तुम्ही आज कौतुक मिळवाल, पण उद्याचं भविष्य गमवाल. बचत करणं कठीण आहे, कारण तिचं फळ दिसत नाही. कोणीच तुम्हाला "वाह, तू आज काहीही विकत घेतलं नाहीस" असं म्हणणार नाही. पण तीच न दिसणारी संपत्ती तुम्हाला खऱ्या अर्थानं मुक्त करत असते. म्हणून पुढच्या वेळी जर तुम्हाला काहीतरी महागडं घेऊन यशाचं प्रदर्शन करावंसं वाटलं, तर स्वतःला प्रश्न विचारा की ह्या गोष्ट मला खरी संपत्ती मिळवण्याच्या जवळ नेतीये की फक्त त्याची झलक दाखवतीये. लक्षात ठेवा, संपत्ती म्हणजे जी दिसत नाही ती, आणि तीच संपत्ती तुम्हाला खरं स्वातंत्र्य आणि शांतता देते.
कारणाशिवाय बचत, एक शहाणपणाचा सल्ला. कारणाशिवाय बचत करा हे Morgan Housel यांच्या the psychology of money या पुस्तकातील अत्यंत महत्त्वाचं आणि डोळे उघडणारं तत्व आहे. सुरुवातीला हे थोडं अजब वाटू शकतं. आपल्याला नेहमी सांगितलं जातं की बचत कोणासाठी तरी करा, घरासाठी, कारसाठी, शिक्षणासाठी किंवा निवृत्तीच्या योजनांसाठी. पण हाऊझेल म्हणतो की प्रत्येक वेळेस बचतीचं एखादं ठोस कारण असावंच असं नाही. खरं तर कारणाशिवाय बचत करणं हे आपल्याला भविष्यातील अनिश्चिततेपासून सुरक्षित करतं. ती आपल्याला स्वातंत्र्य, लवचिकता आणि मनशांती मिळवून देते. कारण जीवन कधीच निश्चित नसतं. अपघात, आजारपण, नोकरी जाणं, अचानक आलेली संधी या गोष्टींचं कोणतंही निश्चित वेळापत्रक नसतं. त्यामुळे कारणाशिवाय केलेली बचत ही छत्री घेऊन फिरण्यासारखी आहे. कदाचित आज पाऊस नसेल, पण उद्या येईल याची कल्पना असते आणि पाऊस आला की ती छत्री उपयोगी पडते. अशी बचत आपल्याला वाईट काळात चुकीचे निर्णय घेण्यापासून वाचवते.
जसं की गुंतवणूक नुकसानात विकणे, उगाचच कर्ज घेणे किंवा आपले निर्णय इतरांच्या दडपणाखाली घेणे. हाउझेल सांगतो की पैशाचं सर्वात मोठं मूल्य हे आहे की ते आपल्याला स्वतःच्या वेळेवर आणि आयुष्यावर नियंत्रण देतं. कारणाशिवाय केलेली बचत म्हणजे तुम्ही तुमच्या भविष्यातील पर्याय विकत घेत आहात. ती तुम्हाला नको म्हणण्याचं सामर्थ्य देते, नको असलेल्या नोकरीला, चुकीच्या गोष्टींना, आणि हो म्हणण्याची ताकद देते, आपल्या स्वप्नांनाच, कुटुंबाला वेळ देण्याला किंवा स्वतःच्या व्यवसायाला. लोक कधीकधी विचारतात, एवढी बचत का करताय, कशासाठी? आणि खरं उत्तर असू शकतं, माहिती नाही अजून. आणि हे पूर्णपणे योग्य आहे. प्रत्येक पैशाला कारण असावं अशी काही गरज नाही, कारण तुमचं आजचं कारणाशिवाय केलेलं धन उद्या नेमका गरजेच्या वेळी तुमचं सर्वात मोठं उत्तर ठरू शकतं. म्हणून आजपासूनच कारणाशिवाय बचत करा, कारण तुम्ही करू शकता, कारण उद्या काहीही होऊ शकतं आणि कारण भविष्यात स्वतःवर विश्वास ठेवणं हीच खरी श्रीमंती आहे.
The psychology of money या पुस्तकात मॉर्गन हॉसेल हे स्पष्ट सांगतात की शंभर टक्के तर्कशुद्ध राहण्यापेक्षा वाजवी म्हणजे रिझनेबल आर्थिक निर्णय घेणे जास्त उपयुक्त ठरते. ही गोष्ट पहिल्यांदा थोडी विचित्र वाटू शकते, कारण आपल्याला नेहमी वाटतं की पैसा हाताळताना बुद्धीने, आकड्यांच्या आधारावर योग्य वेळी योग्य निर्णय घेणं हेच खरं कौशल्य आहे. पण हॉसेल सांगतात की आपण रोबोट नाही, आपण माणसं आहोत. आपली जीवनशैली, भावना, कौटुंबिक जबाबदाऱ्या, भीती, स्वप्न आणि आधीचे अनुभव या सगळ्याचा परिणाम आपल्या आर्थिक निर्णयांवर होतो. उदाहरणार्थ, काही तज्ज्ञ सांगतात की दीर्घकाळासाठी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणं हे सर्वाधिक फायदेशीर ठरू शकतं. तर्कशुद्ध दृष्टिकोनातून हे खरं आहे, पण जर बाजारात घसरण झाली आणि त्यामुळे आपल्याला इतकी अस्वस्थता वाटली की आपण घाईघाईने पैसे काढले, तर त्या तर्कशुद्ध प्लॅनचा काही उपयोगच नाही. म्हणूनच जे निर्णय आपल्याला मानसिक शांती देतील, जे आपल्या स्वभावाला आणि गरजांना अनुरूप असतील, ते वाजवी निर्णय जास्त महत्त्वाचे ठरतात. वाजवी निर्णय म्हणजे थोडं कमी रिटर्न चालेल पण झोप चांगली लागेल ही मानसिकता. जरा जास्त बचत करणे, जरी गणितात तशी गरज नसली तरी आपल्याला सुरक्षित वाटण्यासाठी आवश्यक असते. हॉसेल स्वतःचं उदाहरण देतात. जरी त्यांच्या गृहकर्जावर व्याजदर कमी होता, तरी त्यांनी ते लवकर फेडून टाकलं, कारण त्यांना मानसिक शांती हवी होती. शुद्ध गणितानं ते योग्य नव्हतं, पण मनशांतीसाठी ते वाजवी होतं. हेच दीर्घकालीन यशाचं गमक आहे. खरं सांगायचं तर आर्थिक यश मिळवण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के अचूक निर्णय घ्यायची गरज नाही. तुम्हाला असा प्लॅन हवा जो तुमच्या जीवनशैलीशी सुसंगत आहे, जे तुम्ही टिकवून ठेवू शकता आणि जो तुम्हाला कठीण काळातही थांबवणार नाही. म्हणूनच मॉर्गन हॉसेल म्हणतात, पैशाचं गणित परिपूर्ण असावं लागत नाही, ते व्यवहार्य आणि मनाला पटणारं असणं जास्त आवश्यक आहे आणि त्यामुळेच वाजवी हे तर्कशुद्धपेक्षा अधिक प्रभावी ठरतं.
ऐकताना सावध रहा. स्पष्टीकरण: the psychology of money.
The psychology of money या पुस्तकात Morgan Housel यांनी दिलेला एक अत्यंत महत्त्वाचा संदेश म्हणजे ऐकताना सावध रहा. आपल्याला पैसा, गुंतवणूक किंवा यश यासंबंधी नेहमीच काहीतरी कहाणी ऐकायला मिळते. त्या व्यक्तीने असे केलं आणि श्रीमंत झाला, त्या कंपनीचा सीईओ हुशार होता म्हणून कंपनीने उंच भरारी घेतली वगैरे. पण वास्तव काय असतं? हे सर्व केवळ आकर्षक कथा असतात आणि त्यावर विश्वास ठेवणं आपल्या आर्थिक निर्णयांसाठी धोका ठरू शकतो. माणूस मूळतः एक कथाकथन करणारा प्राणी आहे. आपल्याला प्रत्येक गोष्टीला कारण लागते आणि एक परिणाम हवा असतो. त्यामुळे आपण गोष्टींचं सोपं स्पष्टीकरण शोधतो. पण अर्थव्यवस्था आणि शेअर बाजार यामध्ये गोष्टी अतिशय गुंतागुंतीच्या असतात. एखादा शेअर का वाढतो किंवा का पडतो यामागे अनेक छुप्या कारणांचा हात असतो. वेळ, आर्थिक धोरणं, व्याजदर, जागतिक घडामोडी किंवा केवळ नशीब. म्हणून जेव्हा मीडिया किंवा लोक सोप्या आणि गोंडस कथा सांगतात, तेव्हा आपण त्या सहजपणे स्वीकारतो. सगळे पैसे कमवत आहेत, तू का मागे राहतोस, अशी सामाजिक गोष्ट आपल्याला चुकीचे निर्णय घेण्यास भाग पाडते. चढत्या बाजारात आपण लोभाने खरेदी करतो आणि घसरणाऱ्या बाजारात घाबरून विक्री करतो. ही चुकीचं गोष्ट पुन्हा पुन्हा घडते. ही कथा नसून भावनांवर आधारित प्रतिक्रिया असते. हौसेल सांगतात की प्रत्येकाची आर्थिक कथा वेगळी असते. आपल्या वैयक्तिक अनुभवांवरून आपण स्वतःच्या कथा तयार करतो. कुणाला घर विकत घेतल्यावर फायदा झाला तर त्याला वाटतं की संपत्तीचा एकमेव मार्ग म्हणजे रिअल इस्टेट. कुणाला शेअर मार्केटमध्ये तोटा झाला तर त्याला वाटतं की बाजार धोकादायक आहे. अशा कथा खऱ्यासारख्या वाटतात, पण त्या नेहमीच सत्य नसतात. म्हणून लेखक सुचवतो की कथा ऐका, पण अंधविश्वास करू नका. आर्थिक निर्णय हे कथांवर नाही, तर तार्किक विचारांवर आधारित असले पाहिजेत. प्रसिद्ध होणाऱ्या गोष्टी सर्वसामान्यांना आकर्षित करतात, पण खऱ्या संपत्तीचा मार्ग शिस्त, संयम आणि वेळ यातूनच जातो. काटकसरीने आघा, दीर्घकालीन गुंतवणूक करा आणि भावनांऐवजी विचार वापरा. कथा तुमचं मन जिंकतील, पण तर्क तुम्हाला श्रीमंतीकडे नेईल, या विचारातच संपूर्ण शिकवण आहे. त्यामुळे अर्थसंकल्प, गुंतवणूक आणि आर्थिक निर्णय यामध्ये गोड गोष्टी नाकारता येत नाहीत, पण त्यांच्यावर विश्वास ठेवताना नेहमी शंकेची नजर ठेवा. पैशाच्या दुनियेत एक मोठी चूक आपण वारंवार करत असतो, ती म्हणजे सगळेजण एकाच प्रकारचा आर्थिक खेळ खेळत आहेत असा गैरसमज. पण सत्य हे आहे की प्रत्येक जण वेगळ्या प्रकारचं आणि वेगळ्या कालावधीचं आर्थिक उद्दिष्ट ठेवून आपापला खेळ खेळतो आहे. कुणी दीर्घकालीन गुंतवणूक करतंय, कुणी शेअर मार्केटमध्ये काही महिन्यात नफा मिळवण्याचा प्रयत्न करतंय, कोणी आपल्याला सुरक्षिततेसाठी पैसे वाचवायचे आहेत, तर कोणी जास्त जोखमीचे निर्णय घेऊन झपाट्याने पैसा वाढवायचा प्रयत्न करतंय. Morgan Housel म्हणतात की जेव्हा आपण वर्तमानपत्र, टीव्ही किंवा सोशल मीडियावर आर्थिक सल्ले किंवा बातम्या पाहतो, तेव्हा त्यामागे बोलणाऱ्याची वेगळी पार्श्वभूमी, उद्दिष्ट आणि धोरणं असतात, जी आपल्या गरजांपेक्षा पूर्णतः भिन्न असतात.
आपण ही गोष्ट लक्षात घेत नाही तेव्हा इतरांचं वागणं किंवा सल्ला आपण आपल्यावर लागू करतो आणि ते आपल्यासाठी चुकीचं ठरू शकतं. उदाहरणार्थ, एका प्रोफेशनल ट्रेडरने काही शेअर्स विकले म्हणजे आपल्यालाही तसं करावं का? कदाचित नाही, कारण तो काही तासांचा नफा शोधत असेल आणि आपण कदाचित वीस वर्षांसाठी गुंतवणूक करत असाल. याचं उत्तम उदाहरण म्हणजे शर्यतीची तुलना. कोणी शंभर मीटर धाव घेतो आणि आपण मॅरेथॉनमध्ये आहोत, तर त्याच्या वेगानं धावलो तर आपण मध्येच थांबून जाऊ. म्हणूनच आपली स्वतःची आर्थिक शर्यत काय आहे हे स्वतःला समजून घेणं खूप गरजेचं आहे. ही संकल्पना खूप महत्त्वाची आहे, कारण ती आपल्याला इतरांच्या प्रभावातून बाहेर काढते. जेव्हा इतर लोक महागड्या वस्तू घेतात, वेगानं पैसा कमवतात, मोठे जोखमीचे निर्णय घेतात, तेव्हा आपण अस्वस्थ होतो, तुलना करतो. पण जेव्हा आपण समजतो की ते आपल्यासारखं खेळतच नाहीयेत, तेव्हा आपली शांतता टिकते, आत्मविश्वास वाढतो. मॉर्गन हॉसेल सांगतात की प्रत्येक सल्ला ऐकतानाही हे पहा की तो सल्ला तुमच्या आर्थिक खेळात बसतोय का, नाहीतर तो दुर्लक्ष करा. शेवटी आर्थिक यश हे फक्त निर्णय घेण्यावर नाही, तर का आणि कोणत्या पद्धतीने आपण ते निर्णय घेतो यावर अवलंबून असतं. You are not alone in the game ही आठवण आहे की स्वतःचा खेळ समजून इतरांच्या वेगळ्या खेळात आपली गती चुकवू नका. चुकांसाठी थोडीशी जागा ठेवा. The psychology of money या पुस्तकातून. पैशाच्या आणि गुंतवणुकीच्या जगात एक अतिशय साधी पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, चुकांसाठी थोडीशी जागा ठेवणे. मॉर्गन हाऊसेल त्यांच्या पुस्तकात सांगतात की आपण कितीही हुशार किंवा आत्मविश्वासू असलो तरीही काही गोष्टी आपल्या ताब्यात नसतात. आयुष्य नेहमी आपल्या प्लॅननुसार चालत नाही. कधी अचानक नोकरी जाते, कधी आरोग्याच्या समस्या येतात, कधी बाजार कोसळतो. म्हणून आपल्याला वाटतं तितकं काहीही निश्चित नसतं. म्हणूनच कोणतीही आर्थिक योजना करताना जर काही चुकलं तर हे लक्षात घेऊन तयार राहणं खूप आवश्यक आहे. आपण अनेकदा आपल्या कमाई, गुंतवणुकीचं परतावा, खर्च यामध्ये फारच आत्मविश्वासाने आणि अचूकतेने गणितं करतो. पण हाऊसेल सांगतात की हे बेस्ट केस प्लॅनिंग असतं आणि ते धोकादायक आहे. जर आपली कमाई कमी झाली किंवा गुंतवणुकीत तोटा झाला तर काय? म्हणून आपण जास्त वेळ, जास्त खर्च किंवा जास्त रिटर्नची अपेक्षा न ठेवता काही प्रमाणात कुशन किंवा बॅकअप ठेवायला हवा. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या घरासाठी कर्ज घेत असाल तर तुमचं बजेट शंभर टक्के वापरू नका. थोडा पैसा बाजूला ठेवा, जेणेकरून जर काही अनपेक्षित घडलं तरी तुम्ही त्यात सावरू शकता. ही संकल्पना म्हणजे नकारात्मक विचार नाही, तर शहाणपणाचा उपयोग आहे. अगदी आपण कार चालवताना सीट बेल्ट लावतो तसंच. आपल्याला अपघात होईलच असं वाटत नाही, पण सुरक्षा म्हणून सीट बेल्ट लावतो, नाही का? अशाच प्रकारे आपली आर्थिक योजना ही देखील सुरक्षित असावी. थोडीशी बचत, थोडा कमी जोखीम घेणं, थोडा वेगळा मार्ग ठेवणं हेच चुकासाठीची जागा आहे. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्याही शांत राहू शकता. बाजारात घसरण झाली तरी घाबरून काही चुकीचे निर्णय घ्यायची गरज पडत नाही. यामुळेच अशा व्यक्ती अधिक काळ गुंतवणूक टिकवू शकतात आणि मोठ्या आर्थिक चुकांपासून वाचतात.
थोडक्यात, रूम फॉर एरर ही संकल्पना म्हणजे विनम्रता, वास्तववाद आणि शहाणपणाचा संगम आहे. आपण भविष्याची पूर्णपणे खात्री करू शकत नाही, पण आपण त्यासाठी सज्ज राहू शकतो. हेच आपल्या आर्थिक यशाचं खरं बळ आहे.
The psychology of money या पुस्तकातील सर्वात प्रभावशाली संकल्पनांपैकी एक म्हणजे पैशाचा खरा उपयोग म्हणजे वैभव नव्हे, तर स्वातंत्र्य. मॉर्गन हाऊसेल सांगतो की पैशाने मिळणारी सर्वोच्च देणगी म्हणजे तुमचं स्वतःचं वेळेवर नियंत्रण. म्हणजेच तुम्ही रोज सकाळी उठून स्वतः ठरवू शकता की आज तुम्ही काय करणार. याला तो अल्टिमेट डिव्हिडंड म्हणतो, म्हणजेच संपत्तीवर मिळणारा सर्वात मौल्यवान परतावा. बहुतेक लोकांना वाटतं की त्यांना श्रीमंत व्हायचं आहे, पण खरं तर त्यांना हवं असतं ते स्वातंत्र्य. कामासाठी कोणाच्या आदेशाची गरज नसेल, वेळेवर जगण्याची मोकळीक असेल आणि मानसिक शांतता. तुमच्याकडे किती पैसा आहे हे फारसं महत्त्वाचं नाही. जर तुमच्याकडे तुमचा वेळ वापरण्याची मोकळीक नसेल तर तुम्ही खरे श्रीमंत नाही. हाऊसेल सांगतो की वेळ हे आपल्या आयुष्यातलं सर्वात मौल्यवान साधन आहे, पण आपण ते सहजपणे विकतो. अनेक लोक जास्त पगाराच्या नोकऱ्या स्वीकारतात, पण नंतर लक्षात येतं की त्या नोकऱ्या त्यांचा वेळच चोखाळून घेतात. वेळेचं नियंत्रण नसताना मिळालेला पैसा तुमचं आयुष्य सोपं करत नाही, तो केवळ एक साखळी ठरतो. खरं आर्थिक यश म्हणजे तेव्हा आहे जेव्हा तुम्ही म्हणू शकता, मला हे करावं लागत नाही, मी हे निवडलं आहे. ही संकल्पना आपल्याला पैशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला भाग पाडते. धनसंपत्ती म्हणजे फक्त मोठं घर किंवा महागडं गाडी नव्हे, तर तुमचं आयुष्य स्वतःच्या अटींवर जगणं. या जगात प्रत्येकजण अजून काहीतरी मिळवायच्या मागे धावत असतो, अजून पैसा, अजून पद, अजून प्रतिष्ठा. पण हाऊसेल आपल्याला आठवण करून देतो की खरं लक्ष ठेवायचं असेल तर ते स्वातंत्र्यावर. आणि हे मिळवण्यासाठी प्रत्येक वेळी जास्त कमावणं आवश्यक नसतं. कधीकधी कमी खर्च करणं, जास्त बचत करणं आणि जसं आहे त्यात समाधान मानणं हेच जास्त उपयोगी पडतं. कारण जेव्हा तुमच्याकडे तुमचा वेळ आहे, तुमचा निवडलेला मार्ग आहे आणि काम करण्याची मोकळीक आहे, तेव्हा तुम्ही खरोखर श्रीमंत आहात.
The psychology of money या पुस्तकाचा शेवट मॉर्गन हाऊसल एक अत्यंत मोलाचा आणि मनाला भिडणारा विचार मांडून करतो. पैशाचं सर्वात मोठं मूळ मूल्य, आणि हे कमी लेखू नये, म्हणजे तो आपल्याला आपल्या वेळेवर नियंत्रण मिळवून देतो. ही एकच ओळ इतकी खोल अर्थ सांगते की जी अनेक जण पैशाच्या मागे धावताना दुर्लक्ष करतात. खरोखर पाहिलं तर आयुष्यात बहुतेक लोकांना अमाप श्रीमंती नको असते, त्यांना हवी असते स्वातंत्र्य. सकाळी उठल्यावर काय करायचं, कुठे जायचं, कुणासोबत वेळ घालवायचा हे स्वतः ठरवता येणं ही खरी श्रीमंती आहे. पैसे असले तरी जर तुम्ही कायम एखाद्या बॉसच्या हुकुमावर, कर्जाच्या ओझ्याखाली किंवा दिखाऊ जीवनशैलीच्या जाळ्यात अडकले असाल, तर ती संपत्ती काही उपयोगाची नाही. हौसल म्हणतो की पैसे नीट वापरले तर ते तुम्हाला नाही म्हणण्याचं आणि योग्य वेळी हो म्हणण्याचं बळ देतात. उदाहरणार्थ, तुमच्याकडे काही बचत असेल तर तुम्ही मानसिक त्रास देणारी नोकरी सोडू शकता, काही काळ विश्रांती घेऊ शकता किंवा तुमचं स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी व्यवसाय सुरू करू शकता. तुम्हाला दर महिन्याच्या पगाराची वाट पाहत दिवस काढावा लागत नाही, ना अचानक आलेल्या खर्चांची भीती वाटते. हीच खरी शांती आहे आणि ती बहुतेक श्रीमंत लोकांनाही मिळत नाही, कारण ते सतत अधिक मिळवण्याच्या स्पर्धेत अडकलेले असतात.
खास गोष्ट म्हणजे ही शांती मिळवण्यासाठी तुम्हाला करोडपती व्हायची गरज नाही. अगदी थोडीशी शहाणपणाची बचत आणि खर्चात शिस्त यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यावर नियंत्रण मिळवू शकता. प्रत्येक रुपया फक्त बँकेत पडून नाही ठेवला जात, तर तो तुम्हाला थोडा अधिक स्वातंत्र्य, अधिक निवड आणि अधिक समाधान मिळवून देतो. हौसल आपल्याला असं विचारायला सांगतो की पैसा कसा मिळवायचा, यापेक्षा चांगला प्रश्न आहे की मी पैशाचा वापर कसा करू जेणेकरून माझ्या वेळेवर माझं नियंत्रण असेल. हा विचार बदलला की तुमच्या पैशाकडे बघण्याची दृष्टी बदलते. मग तुम्ही दुसऱ्यांना इम्प्रेस करण्यासाठी खर्च करत नाही, तर स्वतःसाठी, आयुष्यातील आनंदासाठी गुंतवणूक करता. कारण शेवटी आपण सगळे पैशासाठी काम करत नाही, आपल्या आयुष्यावर हक्क असावा म्हणून काम करतो. आणि हे हक्क मिळवण्याची सर्वात चांगली साधना म्हणजे समजूतदार आणि शिस्तबद्ध आर्थिक वर्तन. मित्रांनो, या पुस्तकामुळे तुमच्या आर्थिक प्रवासात कशी मदत झाली याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि तुम्हाला आणखी कशा प्रकारे मदत करू शकतो हेही नक्की सांगा. शुभ गुंतवणूक.